नमस्कार, SANikalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मध्यंतरी एक माझी मैत्रीण आली होती आणि आली तीच मुळे अशी तणतणत आली होती. म्हणाली, अगं मी कोणाशी किती चांगलं वागलं तरी समोरच्याचा गैरसमज होतो, अजून बघ ना मी काय केलं पाहिजे. असे आपण आपल्या आजूबाजूला असे अनेक लोकं बघतो की त्यांचं बोलणं खटकत असतं. आपण काय वेळेस सोडून देतो, पण काही जण गैरसमज करून घेतात. मग तिला मी म्हटलं, आत्मपरीक्षण करायचं. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे दुसऱ्याला दोष द्यायच्या आधी आधी आपण आत्मपरीक्षण करायचं. तर आपली आपली जी भाषा होती, आपण योग्य भाषेचा वापर केला का? आपल्या बोलण्याचा टोन योग्य होता का? आपण खूप असं रूडली म्हणजे उद्धटपणे बोललो का? किंवा मोठ्या आवाजात हार्शपणे बोललो का? हे सगळं आधी पहिले आपण तपासायचं आणि मगच दुसऱ्यांना सांगायचं की त्यांनी गैरसमज करून घेतला. अजून दुसरा एक हे म्हणजे आपली बॉडी लँग्वेज. दुसऱ्याशी बोलताना आपली बॉडी लँग्वेजसुद्धा खूप सकारात्मक पाहिजे. नाहीतर काय होतं, आपल्या बॉडी लँग्वेजमधनं आपण जर एखाद्याला डॉमिनेट करत असू तरीसुद्धा समोरच्याला ते लागून जातं, मनाला लागतं बरं का. दिसताना छोट्या गोष्टी असतात पण त्या मनाला लागून जातात. तर बॉडी लँग्वेजसुद्धा सकारात्मक ठेवायची, व्यवस्थित आपल्या चेहऱ्यावर हास्य ठेवायचं आणि अगदी ती समोरच्याचं बोलणं ऐकून घ्यायचं. पहिले गुड लिस्नर म्हणजे चांगलं ऐकणं, त्यांचं समोरच्याचं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्यायचं. नाहीतर बऱ्याच जणांना बघा, दुसरे बोलत असेल तर असं खांदे उडवायचं, असं करायचं, तसं करायचं, डोळे उडवायचे, एकमेकांकडे खाणाखुणा करायच्या, ह्याच्यामुळे सुद्धा गैरसमज होतात, हे लक्षात घ्यायचं. हे गैरसमज टाळण्यासाठी तर आपण आप-, म्हणजे मी सांगितलंच हे दोन प्रकार. आणि अजून एक म्हणजे आपण आता कसं बोलायचं, आता समोरच्याचा गैरसमज झाला आहे, आपलं या गैरसमजामुळे आपलं नातं तुटू नये आपल्याला हे मनात वाटतं. कुठलंही नातं तुटू नये, हा नातं तुटण्याच्या वेदना असतात त्या खूप वेगळ्या असतात. कारण आपण नाती जपणारी अजून तरी आपण खूप प्रॅक्टिकल नाही आहोत, आपण नाती जपणारी लोक आहोत. तर आपण त्या माणसाचा गैरसमज जर समोरच्या व्यक्तीचा झाला असेल तर आपण काय करायचं, तर त्याला पॉइंट आउट नाही करायचं. आपण आपल्याकडे हे घ्यायचं, झुकतं माप घ्यायचं आणि विचारायचं, अगं त्या दिवशी ना माझं असं असं झालं, माझ्याकडनं तुला असं बोललं झालं, तुला लागलं, तुझ्या मनाला लागलं असेल तर मला माफ कर बरं का. असं जर केलं तर समोरची व्यक्तीसुद्धा हळूवारपणे विचार करते. आपण जर समोरच्याला एकदम असं बोल दाखवायला गेलं तर तीन बोटं आपल्याकडे असतात हे लक्षात घ्यायचं. आणि एकदम अदवा तो अदवा बोलायला लागलो तर अरेला कार्य होतं. आपण जर अरे केलं तर समोरची व्यक्तीसुद्धा कार्य करणार, त्यामुळे सुद्धा गैरसमज वाढतात.
आपण आपल्या शरीरात त्यावेळेस काय हालचाली होतात, ट्रिगर पॉईंट म्हणतात, तर तसं लक्षात घ्यायचं की समोरची ती व्यक्ती आली आहे आणि आपल्याला तिचा गैरसमज दूर करायचा आहे. मग आपल्या थोडीशी जीवाची घालमेल होते. मग अशा वेळेस काय करायचं, थोडं दीर्घ श्वास घ्यायचा, पाणी प्यायचं, समोरच्या व्यक्तीला छान समोर बसवायचं आणि असे गैरसमज फोनवर वगैरे दूर करायचे नाही, समोरासमोर छान गैरसमज दूर करायचे. आणि पहिले एकदम शांत व्हायचं, पाणी प्यायचं, दीर्घ श्वसन घ्या आणि मग आपला काय जो गैरसमज झाला आहे तो दूर करायचा. नातं हे कसं असतं माहिती आहे का, हे फुलवायचं असतं. आपण जर अद्वा तद्वा बोलायला लागलो तर समोरचा माणूस आहे तो स्वतःला आक्रसून घेईल आणि आक्रसल्यामुळे संवादाचे मार्गच तुटून जातात, मार्गच खुंटतात. तर आपल्याला संवाद साधायचा आहे. कितीतरी गोष्टी असतात की ती संवादाअभावी, जिथे संवाद नाही तिथे गैरसमज अधिक वाढत जातो. तर हे संवाद साधताना सुद्धा आपण ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायचं आणि खूपही एखाद्याकडनं अपेक्षा ठेवायची नाही. हा असाच वागला पाहिजे आणि तसाच वागला पाहिजे, ह्याच्यातनं सुद्धा गैरसमज होतात. आपणही काय करतो, एखाद्या नात्याला खूप असं कवटाळायला जातो आणि मग त्यातनं सुद्धा खूप गैरसमज होऊ शकतात. तर खूप नाही, प्रत्येक नात्याला फुलण्यासाठी, बहरण्यासाठी वेळ दिला पाहिजे. आणि शक्यतो आता तर आपण साठीनंतर तर आपण बऱ्यापैकी सगळे मॅच्युअर्ड झालेले लोक आहोत, आपल्यामध्ये तेवढी मॅच्युरिटी आलीच आहे. नसेल आली तर आपण आपल्या वाचनाने, छान गोष्टी ऐकण्याने आपली मॅच्युरिटी वाढवायची, जेणेकरून आपल्या आता ह्या वयाला आपल्याला एकमेकांचे गैरसमज, रुसवे फुगवे काढण्यात सुद्धा मनाला मानसिक थकवा येतो. हा मानसिक थकवा न येण्यासाठी सुद्धा जेवढे गैरसमज नाही होणार याची काळजी घ्यायची. मला वाटतं तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.